म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेने कोकणला कसं वाचवलं आणि तुम्ही सुद्धा कसे वाचलात. तेव्हा जर का विनायक राऊत आणि आपले सगळे लोक तुम्ही निवडून नसते दिले तर आज कोकणची काय हालत झाली असती. त्याच वेळेला तुम्ही गुंडांना चेचून टाकलं, ठेचून टाकलं. आता जी काय वळवळ एका मतदारसंघात राहिले ती सुद्धा या वेळेला सुपडा साफ करून टाकायची. हे गुंडांचा सुपडा साफ नाही, कोकण एकदम साफ करून टाकायचं. जसं मध्ये मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना, चकचकीत लादी, अरे फोटो आहे, मी ते तुम्हाला सांगतोय. फोटो म्हणजे लादी चकचकीत, आजूबाजूला कोणीही नाही आणि हे घेऊन लादी पुसतायत किंवा लादी खराब करतायत, म्हणजे लादी पुसतायत. तसं तोच झाडू घेऊन यावेळेला जो एक मतदारसंघ राहिलाय तिकडनं सुद्धा ही घाण साफ करून टाकायची. इथून तर करायचीच आहे, सावंतवाडी तर करायचीच आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच.
हा.
बाकी वैभव तर बसलेलाच आहे, त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे.
ती पण ती पण जेवली. हा.
आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक राऊतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेलं आहे. गणपत गायकवाड यांनी जो गोळीबार केला त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं?
हा ते, अरे ते गळून गेले ते.
सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं? आलं. मी मुद्दामून तुम्हाला या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं.
हा. सोनूनी.
पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मिंध्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचं चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं.
कुठं तिकडे बसून का? तू सकाळी किती वाजता गेला होता घरातून आणि किती वाजता परत आला?
आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेलं आहे. हा फरक लक्षात घ्या.
काय करायचं बरं तिकडे मला सांग बरं. त्या दिवशी पोलीस स्टेशनला काय झालं होतं नेमकं?
हे जरा मला बोलू दे ना जरा थोडा वेळ.
हा.
तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं, पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही न मागता दिलं सोडून.
कसं काय बळच सांग बरं. काय कारण काय होतं? काय केलं होतं? शिवीगाळ केली होती?
आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे, सीसीटीव्ही फुटेज, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी ते कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या, आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही.
हा. हा.
मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितलं की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल, आणि या मिंधेमुळेच, मिंधेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसाळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल, कोण बरोबर कोण चूक,
किती चिठ्ठ्या उडायच्या आहेत?
मी चालली मग.
भाजपा में आ जाओ, आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी है.
शिवसेना के पास भीख मांगने के आएगा.
19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच आहोत. आम्ही तुमच्यासोबत होतो, शिवसेना तुमच्यासोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता, आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात, पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे,
शाबास,
पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करतंय. अहो मोदी साहेब, हे सगळी तुमची जी काय पिलावळ आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं.
शाबास,
सगळे ED, income tax, CBI, police, जरा देशामध्ये फिरा ना, आम्ही जसे फिरतो तसे फिरा.
शाबास uddhavthackeray.
काय कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायकजी तुम्ही सांगितलं, मी या काय काय गोष्टी मी आता लक्षात पण ठेवलेलं नाही.
आवाज आहे आवाज.
कोकणासाठी मी काय केलं, मेडिकल कॉलेज परमिशन दिली, दिली ना की नाही दिली? त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती. आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले का कोंबड्या ठेवायचा कारखाना उघडले, गोदाम उघडले. पण मी पक्ष नाही पाहिला, माणूस नाही पाहिला. माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर कोणी असेल, माझी जबाबदारी आहे, मी त्याच्या आड येणार नाही. चांगल्या गोष्टीच्या आड मी कधी आलेलो नाही, येणार नाही. अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलेलो नाहीये. ही वृत्ती आहे आमची, याला शिवशाही म्हणतात. पण हे सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं, झारीतले शुक्राचार्य कोण होतं, याचं नाव मला घ्यायला लावू नका. मला थेट त्या मग आरोग्यमंत्र्याशी बोलावं लागलं, मनसुख मांडविया, कारण ते माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा आडकाठ्या आणू नका, तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या जनतेवरती का अन्याय करता?
म्हणजे एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसरं गटार फुटल्यासारखं बडबडत राहायचं. त्यांच्या नादी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका. विसरून जा त्यांना, ते कधी होते हे सुद्धा आता मनात ठेवू नका, कारण त्यांचा काडीचाही उपयोग आता कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही. विसरून जा, विसरून जा. आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं नाहीये. निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल, प्रचाराचा नारळ फुटेल, तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे, परत येईनच, तो काय प्रश्न नाहीये. आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारालाच येणार नाही तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे. मी विजयाच्या सभेला येणार, कारण कोकण माझा आहे, कोकण माझं आहे. सगळे कोकणवासी जे आहेत तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती, तरी देखील तुम्ही ताट मानेने उभे राहिलात. आणि मला आठवत आहे की एक काळ मधला असा होता की गुंडागर्दीचं इकडे थैमान होतं. आपले गोवेकर काय, आणखीन सगळी ही नावं, वैभव भोसले त्याच्या काकांचं, त्याच्यानंतर सत्यविजय श्रीधर नाईक, सत्यविजय भिसे, ही सगळी नावं ही कशी कोण होती काय होती यांचा अजूनही पत्ता लागलेला नाहीये. पण तेव्हाच जर का तुम्ही कीड चिरडली नसती तर ही परंपरा, ही यांची घराणेशाही, गद्दारांची घराणेशाही ही आज पण चालू राहिली असती. माझ्यासमोर एक, मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते. वैभव तू पण आला होता, आपले सगळे इथली लोक आली होती. मग पर्यटनाबद्दल असेल, आदित्य तेव्हा पर्यटन मंत्री होता. कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण ठरवत होतो. आणि पर्यटनासाठी एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता. मी म्हटलं याची खातरजमा करा आणि गो अहेड. कोणता प्रकल्प होता? पाणबुडी पर्यटन प्रकल्प, सबमरीन. मी गो अहेड दिला त्याला. दुर्दैवाने आणि गद्दारी करून करून सरकार पाडलं. आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला, इकडेच किनाऱ्यावरती झाला होता ना, मालवणला, म्हणजे आपल्याच किनाऱ्यावरती. मला पण बरं वाटलं की अरे अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते यांच्या लक्षात आलं. आणि नौदल दिन प्रथमतः मला माझ्या माहितीप्रमाणे कोकणामध्ये साजरा झाला. सगळं तो आपला काय तो ती शक्ती प्रदर्शन झालं, प्रधानमंत्री आले. माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणाला काहीतरी भरघोस देऊन जातील, कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत, तौक्तेच्या वेळेला आले नाहीत. त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी maharashtra ला दिला नाही, ना कोकणाला दिला ना maharashtra ला दिला, अवकाळीचा पैसा दिला नाही, संकटात पैसा दिला नाही. आता maharashtra आपल्या ताकदीवरती उभा राहतोच, आणि maharashtra नुसता ताकदीवरती स्वतः उभा नाही राहत तर स्वतःच्या ताकदीवरती देश सुद्धा उभा करतो. ही maharashtra ची ख्याती आहे.
पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत, काहीतरी भरघोस देऊन जातील. दिलं काहीच नाही.
तो मैं जियो लॉक करके दिखाता हूँ।
जाताना पाणबुडी तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले.
जैसे यहाँ पे आप देखोगे मैंने अपने डेटो को ओपन किया है, उसी तरह
म्हणजे तुम्ही येताय, आता मला अशी भीती वाटते की ते आता maharashtra त वारंवार यायला लागलेत, देण्यासाठी येत नाहीयेत.
कैसे ओपन किया जाता है तो आइए मैं आप लोग को दिखाता हूँ। तो गाइस यहाँ पे आप देख सकते हो मैं मोबाइल ले लिया हूँ। अब इस मोबाइल में मैं जियो मॉल का
मला भीती असे वाटते की जिथे येतात तिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात की काय इकडे चल दे, काय इकडे घे.
वीडियो में मैं आप लोग को बताऊंगा कैसे करता हूँ, प्रोसेस क्या होता है मैं आप लोग को बताऊंगा। तो गाइस आप लोग को पहले
हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत.
मोबाइल लेने के बाद यहाँ पे गाइस आप
मी मुद्दामून, कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे.
अभी आप लोग को वीपीएन ये सब कनेक्ट नहीं करना है, पहले आप अपना इसको ओपन कर लेना।
तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा, म्हणजे काय करणार तुम्ही?
यहाँ पे जियो लॉगिन
निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय?
गाइस कुछ
नुसतं ओरडत घोषणा देत फिरणार? तसं नका करू.
क्लिक करना। अब यहाँ पे आप देख सकते हो मैं बहुत सारा तो आप लोग को क्या करना है, पहले आप लोग अपना जीवन क्रिएट कर लेना बहुत सारा।
ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय, मोदी सरकार मोदी सरकार.
यहाँ पे आप देखोगे मैंने बहुत सारे जीवन यहाँ पे लॉगिन है, तो आप लोग ऐसे ही जीवन अपना बना लेना है।
आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवतायत, महिला पुढे जाऊन अडवतायत, अधिकाऱ्यांना विचारतायत, अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे?
अब गाइस आप लोग को करना क्या है, एक क्लिक कर देता हूँ।
भारत सरकार असताना तू मोदी सरकार कसं काय लिहू शकतो?
जीवन में जैसा मैं क्लिक करूंगा लॉगिन हो
देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोदी ठेवलेत का?
यहाँ पे लोगो चेंज हो चुका है।
नाही, पण आमच्या योजना, आमच्या योजना, तर योजना तर आल्या नाहीच, पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या आहेत?
तो इस तरह क्लिक करोगे तो यहाँ पे आपको सेटिंग सेटिंग वाले ऑप्शन पे क्लिक करना और यहाँ पे आपको
म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनमध्ये एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे.
क्लिक करना।
हल्ली त्यांनी फोन सुरू केले, तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील.
अब जैसे आप लोग तो यहाँ पे आप देख सकते हो यहाँ पे आपको देखने को मिलेगा लोकेट,
बरोबर नंबर घेतात, मग विचारतात आपण भास्करराव जाधव का?
और यहाँ से आप सेलेक्ट कर लेना जिस कंट्री से आप चला रहे हैं।
तर भास्करराव म्हणतात हो मीच. हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का? हो कळल्यात.
यूनाइटेड किंगडम,
मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का?
सेलेक्ट कर लेता हूँ।
पण तो जो शेतकरी विदर्भातला त्यांनी सांगितलं की ताई ऐका, मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो, जरूर देत आलो, पण आम्हाला काय मिळालं?
यहाँ पे यूनाइटेड कर लेना। बाय करने के बाद यहाँ पे आपको देखने को मिलेगा मैनेज
मग इकडे तो विषय नाहीये, पण विदर्भातला आहे. सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की 14 साली काय होता आणि आता काय आहे.
अपना जीवन शो हो जाएगा।
तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर येत आहे.
लॉगिन है तो यहाँ पे
आणि हे सगळं 10 वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचं आत्महत्या करेन, पण पुन्हा भाजपला मत देणार नाही, हे तो शेतकरी सांगतोय.
अब जैसे मैं उसे
हे साधे शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
यहाँ पे लिखा है
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आलात.
टिक लगा रहना चाहिए, सेकंड पे है टिक लगा देना और यहाँ पे आप
ही सभा आहे, या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत, पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती, पारावरती, वाड्यांमध्ये, पारावरती झाल्यानंतर कुठे चहाची टपरी असेल, ज्याप्रमाणे 2014 साली भाजपने एक कार्यक्रम केला होता, चाय पे चर्चा.
पे क्लिक करना। डिलीट और यहाँ पे आपको देखने को मिलेगा क्लिक कर देना। अब जैसे आप लोग होगा कि आपने कौन कौन सा डेटा अभी मार्क
आता आपण उलट करायचं, होऊन जाऊ दे चर्चा.
ये सब हिस्ट्री डिलीट करना है,
आणि प्रत्येक गावकऱ्यांना, महिला असतील, महिलांनी महिलांना विचारायचं, पुरुषांनी पुरुषांना, तरुणांना तरुणांनी.
डिलीट पे क्लिक अब यहाँ पे गाइस जो भी रहेगा
कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला सीतारामन बाईंनी, आम्ही आता देशामध्ये 4च जाती मानतो, एक तरुण, एक महिला, एक गरीब आणि शेतकरी.
जैसे मैं वो सब यहाँ हो चुका है। तो आप लोग को करना क्या है, जीवन लॉगिन किया हो तो पहले आप
हे चारही वर्गांना मी सांगतोय की तुम्ही एकमेकांमध्ये बोला. आणि तुम्हाला गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती 14 साली की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला
क्लीन कर देना। अब कर देना।
अब यहाँ पे आपको
प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाले तो काढणार.
क्रोम ब्राउजर पे आपको क्लिक here हो गए तो यहाँ पे आप देख
त्याच्यामध्ये मग आणखीन 50% नफा असं काहीतरी त्यांनी धरला होता, तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार.
इस पर आपको क्लिक कर देना। इस पर क्लिक करोगे लिंक शो हो जाएगा, तो इस पर अब यहाँ पे आपको मैनेज,
त्याला माझं आव्हान आहे, या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील, पण मी maharashtra मध्ये जो फिरणार आहे तो ह्याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यांना बोला तुम्ही, तुम्हाला पीक विमा वेळेत मिळाला का?
और जो भी क्रोम का डाटा है उसको क्लियर करना है। क्लियर ऑल डाटा, इस पर आप क्लिक कर देना, पे क्लिक कर देना। का जो भी डाटा था वो क्लियर हो चुका है।
इथे काजू आहे, आंबा आहे, तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाले का?
अब यहाँ पे गाइस उस कीवर्ड
बरं, पहिला प्रथम मी त्यांचं काही उडण उडण काढण्याच्या आधी इकडे तोक्तेचा फटका बसला होता की नव्हता बसला? निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला?
कर लेता हूँ।
बसला होता ना, कारण मी आलो होतो तेव्हा इकडे निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती ती तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती हे जाऊन विचारा, माझी तयारी आहे.
मैं आपको बता दूँ
पण हे नुसतं घोषणांचा पाऊस पडतायत आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात 13वा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको, अजिबात नको. आम्हाला आता देशामध्ये पाशवी बहुमताचं हुकुमशहाचं सरकार नको. आम्हाला इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल, कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणारं सरकार असेल. आणि या ज्या काही योजना आहेत या योजना सुद्धा तुम्ही विसरला असाल. एकदा त्यांनी ते भास्करराव तुम्ही आहात, रमेश तुम्ही पण आहात, जे जे आमदार आहेत, मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल, देवेंद्र फडणवीसांनी ते काहीतरी भारूड केलं होतं ना, की त्या काय ती वसली तीन गावं, एक दोन बसली, एक वसेची ना, एक होईची ना, ते तहीची ना, आणि मी त्याला उत्तर दिलं होतं 15 लाख रुपये येत आहेत, 15 लाख रुपये यायची ना, विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो. तसं ह्या ज्या काही घोषणा आहेत, जनधन योजना म्हणजे मला काय माहिती नाही कोणाला किती मिळाल्या, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना, ही मुळामध्ये congress ची योजना होती, त्यांनी नाव बदलून परत दिलं. पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे पंतप्रधानांचा स्वतःसाठी काही निधी असेल का PM care फंडासारखा, कल्पना नाही मला, पण त्या योजनेचं नाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, म्हणजे प्रधानमंत्रीचा स्वतःसाठी निधी आहे का देव जाणे, असेल सुद्धा. जलजीवन मिशन योजना, PM किसान योजना, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे. किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत, आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत, त्यांना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना याच्यातला किती लोकांना लाभ मिळाला. पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातला मिळालेला आहे. हे सगळं गुजरात गुजरात गुजरात, आम्ही काय असेच पडलेलो आहेत टोणगे. या पुढच्या ज्या योजना आहेत, स्वामित्व योजना, उडान योजना, आत्मनिर्भर भारत योजना, स्वच्छ भारत योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, संसद ग्राम योजना, त्याच्यानंतर 100 जवळपास त्यांनी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं. किती स्मार्ट सिटी झाल्या देशामध्ये?
हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही. नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडे काढले तर लोक म्हणतील अरे हे बोलणारच काय नाही, विरोधी पक्षात आहेत. तसं नाहीये. मी कोणाचाही विरोधक नाही, मी विरोधक हुकुमशहाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे. आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो, 25-30 वर्ष राहिलो. आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल, पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय, आपले ज्या वेळेला मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारास तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कारण बरेचसे तुम्ही मुंबईकर आहात, तुमचे नातीगोती मुंबईत आहेत. मुंबईमध्ये गँगवॉर फोफावलं होतं, गँगवॉर माहिती आहे ना, म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या जायच्या, कोणी कोणाला दिवसा कधी बातमी यायची, आज ह्याला उडवलास, त्याला उडवलास, त्याला उडवलास, ह्याला उडवला. आणि आपल्या युती सरकारने ते गँगवॉर मोडून काढलं होतं. आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग, तिसरी गँग अजून तिसरी गँग अजून दिसायची ना, पण ती आहे, कारण ती 70,000 कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे, म्हणून तिला डोकं नाही वर काढतायत, वर येत नाही, ती पाणबुडीसारखी खाली गेलेली आहे. पण हे गँगवॉर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजींना परत सांगायचे की मोदीजी, तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासापायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकलात, विरोधी पक्षाला संपवायला निघालेत कारण नसताना. पण जे बाजार बुणगे, बेडकं आणि भेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली, अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला, भेकड माणूस, हिंमत नाही, या भेकडांना घेऊन भेकडांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजेवरती चाल करून येताय. अरे तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे? जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्रला मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झालात, पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात, म्हणजे आता तुम्ही त्यांना काय म्हणता? मी नाही म्हणत, म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट, म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचं झालं चिराट, तरी तुम्हाला काय पटत नाही, तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे. अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय, तुमचा पक्ष संपलाय. माझी शिवसेना आहे तिकडेच, उलटा आणखीन वाढले, फोफावले, आणखीन फोफावले. जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आहेत. आणि विशेष म्हणजे हिंदू तर आहेच, पण रायगडच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोक बरोबर आले होते, कारण त्यांना पण कळते की अरे यांचं हिंदुत्व वेगळं आहे, यांचं हिंदुत्व म्हणजे धर्माधर्मामध्ये आगी लावणारं हिंदुत्व नाहीये, आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि तुमचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे.
आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे, कारण तुमच्याशी तुम्हाला कोण कळलं पाहिजे की अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे. ही लढाई मी लढतोय, ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतोय, तुमच्या भरोश्यावरती, तुमच्या आशीर्वादावरती मी लढतोय. अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा याचा पक्ष फोडला, पक्ष चोरला, निशाणी काढली, यांच्या लोकांवरती आम्ही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय सगळं लावतोय, तरी सुद्धा उभा कसा? कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे. उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताकद यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडिलोपार्जित कवच आहे. होय, मी घराणेशाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत असे किती गद्दार होत मला त्याची पर्वा नाही, कारण गद्दारांना गाडण्याची मला गरजच नाही. तुम्हीच बसल्यात तिथल्या तिथे चिराटासारखं ते फोडून टाकाल तुम्ही.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आणि ही निवडणूक ही फार महत्वाची आहे. दरवेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच, पण यावेळची निवडणूक ही फार महत्वाची ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. हल्ली ते एक मोबाईलमुळे ते झाले, happy Ganpati Chaturthi, happy Diwali, happy new year, happy ते हॅपी ते, तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा. मला फक्त एवढीच धास्ती की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले, ज्यांनी गँगवॉर आज mumbai मध्ये सुरू केलेलं आहे, हेच जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा 26 जानेवारी उजाडणार नाही, प्रजासत्ताक दिन असणार नाही, तो हुकुमशाह सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही.
ते गेले गटारात आता.
आणि त्याच्यासाठी तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल. आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये, कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे, निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये रणरणत्या उन्हामध्ये होणार, पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात. आज तर रविवार, म्हणजे खरं कोंबडी चोराचा नाही, कोंबडी वड्याचा वार,
दे पैसे पुस आता. मी हॉर्स रायडिंगला पैसे देऊन पुसतो. कशाला पैसे?
तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला आहात.
किती पैसे रे?
अनेकदा आपण टीव्हीवरती बघतो की यांच्या बैठकीमध्ये, मीटिंगमध्ये खुर्च्याच खाली असतात.
आईला फोन कर. आईला.
आमच्याकडे जे उभे आहेत त्यांना खुर्च्याच नाही आहेत, कारण इकडे एक सुद्धा भाडखाऊ नाही आलेला, इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेला नाही. माझ्याकडे खाड्याची माणसं नसतात, माझ्याकडे रक्ता मासाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात.
कोणाला विचारून बघायचं होतं? कमी आहे का कपडे?
मी लढाईला उभा राहिलेलो आहे. सोबत राहणार आहात, सोबत राहणार आहात. कारण ज्या पद्धतीने त्रास देत आहेत, जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत, अरे काढा, थोडे दिवस आहेत, नंतर आमचे दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ द्या.
नंतर या मग.
आता काही शब्द बाळासाहेबांचे आठवतात पण मला बोलता येत नाही.
उद्धवसाहेब ठाकरे आम्ही तुमच्या सोबत आहोत.
ठीक आहे, चक्रीवाढ व्याजासह. भास्करराव म्हणतात व्याजासह चुकता करू, म्हटलं नाही, चक्रीवाढ व्याजासह. आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं की सगळा सावंतवाडी विधानसभा असेल, हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल, इकडे जे आपल्या अंगावरती आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे. आहे तयारी? चला ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.